हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. <clears throat> आज मी तुम्हाला मुळ्याची कोशिंबीर दाखवणार आहे. आमच्या इथे याला मुळ्याचा चटका असं म्हणतात, तर आपण बघूयात. आता थंडीचा सीझन आहे, छान मुळा गाजर मटारचा सीझन चालू झालेला आहे. छान फ्रेश असे मुळा गाजर मिळायला लागलेले आहेत. मी इथे एक मुळा घेतलेला आहे, मोठा मुळा आहे, छान किसून घेतलेला आहे तो बारीक किसणीने. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. 2 चमचे दाण्याचा कूट घालणार आहोत, थोडी कोथिंबीर घालणार आहोत आणि आता वरून याला आपण फोडणी देणार आहे. फोडणीसाठी इथे तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आता अर्धा चमचा जिरं घालणार आहे, 2-3 कढीपत्त्याची पानं, एक मिरची घेतलेली आहे मी चिरून, आणि एक अर्धा चमचा हळद घालणार आहोत. मस्त अशी खमंग फोडणी आपली तयार झाली आहे. मस्त अशी आपली खमंग फोडणी आता आपण मुळ्याच्या चटक्यावर घालणार आहोत आणि वरून पुन्हा थोडी कोशिंबीर घालून हलवून घेणार आहोत. अशा रीतीने मस्त असा आपला मुळ्याचा चटका तयार झालेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही दही पण घालू शकता, थोडी साखरही घालू शकता. मस्त असा तोंडी लावण्यासाठी असा पदार्थ तयार झालेला आहे. कधी जर भाजी नसेल तर तुम्ही याच्याबरोबर सुद्धा पोळीबरोबर सुद्धा हे खाऊ शकता. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.